Hallelujah, hallelujah. ज्या विषयावर आम्ही मनन करत आहोत, सार्वकालिक जीवन. जर सार्वकालिक जीवनाचं महत्व आम्हाला कळलं नाही तर मला सांगू द्या की आमच्या ख्रिस्ती विश्वासाचा काही अर्थ नाही. येशू ख्रिस्ताचं या जगामध्ये येण्यामागचं पित्याचं सर्वोत्तम काम हे होतं की सर्वांनी त्याच्या पुत्रावर विश्वास ठेवून त्याला मुक्तिदाता म्हणून ग्रहण करून त्या सार्वकालिक जीवनाचे वाटेकरी व्हावेत. आमेन. विश्वासाच्या द्वारे सार्वकालिक जीवन आहे. जे वचन आम्हाला तोंडपाठ आहे, योहान तीन सोळा. म्हणजे सुरुवात पित्याची योजना आहे की सार्वकालिक जीवन सर्वांना मिळावं. पित्याची इच्छा आहे कुणाचाही नाश होऊ नये, कोणीही व्यक्ती असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, कुठल्याही प्रकारचा गलिच्छ काम करणारा का असो, पण त्याच्यापर्यंत जर सुवार्ता पोचती आणि तो येशूला स्वीकारतोय तर परमेश्वर त्याचा मागील भूतकाळ त्याचा प्रिय पुत्र येशूच्या रक्ताने पुसून टाकतो आणि त्याला सार्वकालिक जीवनात येण्यासाठी त्याला त्याचं स्वागत करतो. आमेन. हा पहिला मुद्दा की विश्वासाने तो म्हणतो सार्वकालिक जीवन. येशू ख्रिस्त पुढे जाऊन योहानाचा सहावा अध्याय आणि वचन त्रेपन्न आणि चोपन्न वडी काय म्हणतो या ठिकाणामध्ये, या दुसऱ्या पॉइंटवरती प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतो, जो माझा देह आणि जो माझा रक्त. येशूचा देह, येशूचा रक्त म्हणजे येशूचं वचन, ज्या वचनामध्ये जीवन आहे. जुना करार सांगतो रक्तामध्ये जीवन आहे. आणि येशूचा देह म्हणजे येशू हा मनुष्याच्या इच्छेने किंवा मनुष्याच्या शारीरिक संबंधाने या जगात आला नाही, तर बायबल सांगतं वचन देहधारी झालं, शब्द देही झाला. आम्ही शब्द म्हणजे देवाच्या वचनाला नुसतं ऐकत नाही, तर देवाच्या वचनाला ज्या वेळेला आम्ही ग्रहण करतो, देवाचं वचन आत्मसात करतो, म्हणजेच आम्ही येशूला सेवन केल्यासारखे. हालेलुया. आणि या ठिकाणामध्ये तो म्हणतो सार्वकालिक जीवन त्याला प्राप्त झालं आहे. सार्वकालिक जीवन त्याला प्राप्त होतं जो त्याचा देह म्हणजे त्याचं वचन आत्मसात करतो. नुसतं वचन ऐकल्याने सार्वकालिक जीवन मिळणार नाहीये, नुसतं वचन शेअर केल्याने सार्वकालिक जीवन मिळणार नाहीये, वचन स्टेटसला ठेवल्याने सार्वकालिक जीवन मिळणार नाहीये, वचन इकडे तिकडे पाठवले सार्वकालिक सार्वकालिक जीवन ज्यावेळेला मी स्वतः ते वचन ग्रहण करतो, मला लागू करतो, त्या वचनावर चालण्याचा प्रयत्न करतो, तर बायबल सांगतं सार्वकालिक जीवन त्याला प्राप्त झाले आहे. आणि पुढे दिले, स्पष्ट रीतीने दिलेलं आहे, मीच, कुठला स्वर्गदूत नाही, कुठला संत नाही, तर तो म्हणतो मीच त्याला शेवटल्या दिवशी उठवील. येशू म्हणतो मीच त्याला उठवील जर त्यांनी माझा देह, माझं वचन आपल्या आत्मिक जीवनाचा आहार बनून जो वचनाला आत्मसात करून जीवन जगला त्याला काळजी करायची गरज नाहीये. जर तो जिवंत असेल किंवा मृत असेल, या कुठल्याही अवस्थेमध्ये असेल, तर येशू म्हणतो शेवटल्या दिवशी मी त्याला उठवेल आणि माझ्या राज्यात, पित्याच्या राज्यात घेऊन जाईल. हा दुसरा पॉइंट होता वचन आत्मसात करण्याविषयी. याच्यासाठी थोडंसं एक जोड वचन मला देऊशी वाटतं. यहेज्केलचा तिसरा अध्याय, यहेज्केलचा तिसरा अध्याय वचन तीन पासून पुढे, दोन दोन आणि तीन.
तो
यहेज्केल म्हणतो मी आपलं तोंड उघडलं.
आणि त्याने मला पट सेवन करायला लावला.
हा, तो पट म्हणजे देवाच्या वचनाचा पट. काय म्हणतोय? मला सेवन म्हणजे मला खावयास सांगितलं.
तो मला म्हणाला, मानवपुत्रा, जो पट मी तुला देतो तो पोटात जाऊ दे.
हा, मानवपुत्रा, हा, तो कुठं जाऊ दे?
पोट.
पोटात जाऊ दे. आज ख्रिस्ती समुदायामध्ये दोन समुदाय चर्चमध्ये येतात. एक वचन पोटात नेतात आणि काय फक्त वचनाचा मस्त सुगंध घेतात आणि सोडून निघून जातात. पण जे लोक वचन पोटात जाऊ देतात, या शारीरिक पोटात नाही, आत्म्याचं पोट म्हणजे हृदय, अंतःकरण, त्या अंतःकरणामध्ये जे वचन घेऊन जातात, पुढं
त्याने आपले आतडे भर आतडे.
काय भर? आतडी भर. आतडी काय सांगायची गरज नाही. कुठली आतडी? कदा हे दर्शन ऍक्च्युअली त्याला तो देत आहे, परंतु आतडी भर म्हणजे तुझ्या पोटाच्या खोलीपर्यंत, तुझ्या आत्मिक जीवनाच्या खोलीपर्यंत जाऊ दे. हा
मी तो सेवन केला, तो तो माझ्या पोटात मधासारखा मधुर लागला.
हा, पोटात. मला सांगू द्या, कुठली गोष्ट तोंडाला गोड लागती का पोटाला गोड लागती? हा, इथं काय दिलं? तो काय म्हणतो, तो माझ्या तोंडात मधासारखा मधुर लागला. आतपर्यंत गेला तरी, आत एंड पर्यंत गेला तरी, म्हणजे ती खाल्लेली वस्तू आत जोपर्यंत तोंडात आहे आतपर्यंत, आत गेल्यानंतर पोटात गेल्यावर चव समजती का? पण तो म्हणतो की त्या वचनाचा प्रभाव असा आहे, पोटापासून तोंडापर्यंत मला तो मधुर आणि गोड लागलेला आहे. आमेन. याच्या जोडीला यिर्मया पंधरा सोळा, यिर्मया काय म्हणतो?
मला तुझी वचने प्राप्त झाली, ती मी स्वीकारली. तुझी वचने माझा आनंद, माझ्या जीवाचा उल्हास अशी होती, कारण हे परमेश्वरा, सेनाधीश देवा, तुझे नाम घेऊन मी आपणास तुझे म्हणवितो.
हा हा हम्म आमेन. यहेज्केलला खायला लावलं, यिर्मया खातोय. याचा अर्थ नव्या करारामध्ये येशू ख्रिस्त देह खाणं म्हणजे तो देह कसा बनलाय? मानवी शरीरातून, मानवी रक्तातून नाही. तर बायबल स्पष्ट सांगतं, शब्द देही झाला. जो वचनाला सेवन करतो सार्वकालिक जीवन त्याचा आहे. या दुसऱ्या पॉइंट नंतर तिसऱ्या पॉइंटकडे जाऊया, जिथे येशू ख्रिस्ताने सार्वकालिक जीवनाचं महत्व सांगितलं. योहानाचा सतरा अध्याय आणि वचन दोन. हे तीन पॉइंट आहे ना तुम्हाला तुमच्या स्पिरिटमध्ये गेले पाहिजे. मग नंबर एक वर मला समजलं पाहिजे, येशू योहान तीन सोळा मध्ये बोलला की सार्वकालिक जीवन कुणाचं आहे? जो माझ्यावर विश्वास ठेवतो पित्याच्या इच्छेनुसार. त्या योहान तीन सोळाला म्हणतात गोल्डन वचन, सुवर्ण वचन. योहान सात त्रेपन्न चोपन्न मध्ये त्यांनी सांगितलं, जो माझा देह खातो, माझा रक्त पितो, सार्वकालिक जीवन त्याला प्राप्त झालंय, शेवटल्या दिवशी मी त्याला उठवेल. आणि तिसऱ्या पॉइंट वरती काय म्हणतो आता ऐका. सार्वकालिक जीवन हेच आहे की तू जो एकच खरा देव ज्याला तू पाठविले,
त्या येशूला त्यांनी ओळखावे.
म्हणजे तिसऱ्या पॉइंट वरती आम्ही येतो. या ठिकाणामध्ये येशू ख्रिस्त सार्वकालिक जीवनाविषयी काय म्हणत आहे की पित्याला आणि पुत्राला जे ओळखतात, आणि ही ओळख करून कोण देतं? तर पवित्र आत्मा. म्हणजे जे आत्म्याने चालतात, पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने चालतात, पवित्र आत्मा त्यांना पित्याची आणि पुत्राची ओळख करून देतो. अनेक लोक वर्षानुवर्ष चर्चला जात आहेत, पण ना त्यांना पित्याची ओळख आहे ना त्यांना पुत्राची ओळख आहे. ते आपलं जायचं म्हणून जातात, ते ॲज अ फॉर्मॅलिटी म्हणून जात आहे. परंतु मला सांगू द्या, या ठिकाणात बायबल सांगतं सार्वकालिक जीवन त्या व्यक्तीचा आहे जो पित्याची आणि पुत्राची ओळख ठेवतो. मला सांगू द्या की तुम्हाला जर ती ओळख नसेल तर मला सांगू द्या, आमचा खूप मोठा लॉस आहे. येशू ख्रिस्त स्पष्टपणे या ठिकाणामध्ये सांगून गेलेला आहे की तू जो एक देव आणि ज्या पुत्राला तू पाठवलं त्यांना त्यांनी ओळखावं. आम्ही पाहिलं पौलाने इफिसकराच्या मंडळीसाठी एक कळकळून प्रार्थना केली आणि ती प्रार्थना काय होती त्या प्रार्थनेकडे थोडंसं आपण वळूया. इफिसकराचं पत्र याचा पहिला अध्याय आणि वचन सोळा ते अठरा.
मीही तुम्हासाठी आभार मानण्यास खंड पडू देत नसतो.
हम्म
मी आपल्या प्रार्थनेमध्ये तुमची आठवण करून असे मागतो की आपला प्रभू येशू ख्रिस्त ह्याचा देव, जो वैभवशाली पिता, ह्याने तुम्हाला आपल्या ओळखीसंबंधीच्या ज्ञानाचा व प्रगटीकरणाचा आत्मा द्यावा, म्हणजे त्यामुळे तुमचे अंतचक्षु प्रकाशित होऊन त्याच्या पाचारणामुळे निर्माण होणारी आशा कोणती, पवित्र जनांमध्ये त्यांनी दिलेल्या वतनाच्या वैभवाची समृद्धी केवढी.
हा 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 म्हणजे थोडक्यामध्ये या ठिकाणामध्ये संत पौल एक मूळ प्रार्थना करत आहे की माझ्या मंडळीला, माझ्या लोकांना आत्मिक दृष्टी मिळावी.
या डोळ्याने आम्ही जगातल्या संसारिक गोष्टी पाहू शकतो, पण अनेक लोकांच्या जीवनामध्ये तारणाचा अनुभव देखील आहे, ते एक चांगलं जीवन जगत आहे, परंतु अनेक लोक जे आत्मिक क्षेत्रामधली जी दृष्टी उघडली पाहिजे त्या दृष्टीपासून दूर आहे. प्रारंभिक चर्चमध्ये सांगू द्या मला की त्यांना कुठलंही ज्ञान नव्हतं, कुठल्याही सुखसुविधा नव्हते, अडाणी लोक होते, निरक्षर लोक होते, परंतु आत्मिक डोळे उघडलेले लोक होते. म्हणून त्यांना स्वर्गदूत दिसायचे, म्हणून त्यांना दर्शन व्हायचं, म्हणून त्यांच्याद्वारे अद्भुत गोष्टी व्हायचे. का? कारण त्यांनी पित्याची आणि पुत्राची ओळख प्रतिदिवशी करून घेतली होती, कारण त्या आत्म्याच्या प्रेरणेने चालणारे लोक होते. फक्त ज्ञानाने तुमच्या अंतःचक्षु उघडत नाही, ज्ञानाने तुमच्या मेंदूचे डोळे उघडतील, तुमच्या मेंदूमध्ये ज्ञानाची भर, भर, भर पडल, परंतु जोपर्यंत येशू ख्रिस्त ज्याप्रमाणे म्हणतो की सार्वकालिक जीवन हेच आहे, एक जो तू पिता आणि ज्याला तू पाठवले त्याला त्यांनी ओळखावं. जोपर्यंत माझी ओळख होत नाहीये, मी माझ्या पित्याला काय म्हणून ओळखतो, जग माझ्या लोकांना काय म्हणून ओळखतं, या सगळ्या गोष्टी बाहेरच्या आहेत, परंतु माझी वैयक्तिक गोष्ट काय आहे? का माझे आत्मिक नेत्र उघडले का? का उघडलेले असावे? कारण इफिसकरांच्या मंडळीमध्ये तो काय म्हणत आहे की तुमचे अंतचक्षु, अठरा वचन, इफिस एक अठरा, तुमचे अंतचक्षु प्रकाशित होऊन त्याच्या पाचारणामुळे निर्माण होणारी आशा कोणती? निर्माण होणारी आशा कोणती? जगाची नाही, तर सार्वकालिक जीवनाची गौरवी आशा. ही गौरवी आशा कोणती? पवित्र जनांमध्ये त्याने दिलेल्या वतनाच्या वैभवाची समृद्धी केवढी. म्हणजे हे सगळं, हे वैभव पवित्र जनांच्या गोष्टी, म्हणजे सार्वकालिक जीवनासाठी मला पित्याची आणि पुत्राची ओळख होणं गरजेचं आहे. हालेलुया. आज तुम्हाला आणि मला, आज माझी आणि तुमची काय गरज आहे, तर पित्याकडे मागा, प्रभू मेरी मन की आंखें खुली हो, माझे अंतचक्षु उघडे असले पाहिजे. आणि जर ते उघडतात तर मला सांगू द्या, सार्वकालिक जीवन तुमचंच आहे. आमेन, हालेलुया. या तीन तीन गोष्टींमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने विश्वासाकडे आमचं लक्ष वळवलं, दुसरी गोष्ट वचनाकडे लक्ष वळवलं, तिसरी गोष्ट देवाला ओळखण्याकडे वळवलं. आणि या तिन्ही गोष्टींच्या द्वारे विश्वास, वचन आणि देवाची ओळख या तिन्ही गोष्टी माझ्या जीव शरीर आत्म्यामध्ये मी ज्या फॉलो करत राहतो, तर हे सर्व रोजची सायकल करत असताना माझ्या जीवनामध्ये माझं जीवन क- कशा पद्धतीने चाललेलं आहे याची ओळख मला होते, मला समजून येतं. आणि मी या गोष्टी करत असताना सार्वकालिक जीवनाची जी धाव मला धावायची आहे त्याकडं मी लक्ष ठेवतो. आमेन.
पण मला सांगू द्या की या गोष्टी करत असताना मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट आज सांगायची आहे. कधी कधी आम्ही आमच्या जीवनामधल्या खूप अशा काही गोष्टी आहेत ज्याला म्हणतात भंगार घेऊन चालतो आम्ही, आणि त्याच्यामुळं आमची जी धाव आहे ती कधी कधी मधूनच डळमळीत होते. तर थोडंसं फिलिप्पैकरांस पत्र याचा तिसरा अध्याय आणि वचन तेरा आणि चौदा मध्ये संत पौल काय सांगतो पहा. काय म्हणत आहे तो, मागील गोष्टींकडं
दु दुर्लक्ष करून व
दुर्लक्ष करून व पुढील गोष्टींकडे लक्ष लावून ख्रिस्त येशूच्या ठाई देवाचं खालील नाही वरील सार्वकालिक जीवनाचं त्या वैभवाच्या समृद्धीचं पाचारण, आ, त्या संबंधीचं म्हणजे सार्वकालिक जीवनामध्ये तुम्हाला आणि मला जे वतन मिळणार आहे, जी सेवा आम्ही केलेली आहे, ज्या गोष्टी देवासाठी केलेल्या आहे, जे काय बक्षीस आम्हाला मिळणार आहे ते बक्षीस मिळवण्यासाठी आ, मर्यादेवरील खुणेकडे मी धावतो.
खुने धावतो.
समजते तुम्हाला मर्यादेची खूण म्हणजे? आता ऑलिम्पिक चालू होईल काही दिवसांनी. ऑलिम्पिकमध्ये जे मॅरेथॉनची रेस असती तीनशे मीटर, पाचशे मीटर, हजार मीटर, तर प्रत्येक धावपटूचं लक्ष कुठं असतं? विनिंग पोस्ट, ज्याला म्हणतात मर्यादेची खूण. परंतु आज मला सांगू दे, तुम्ही कधी पाहिलं का एखादा मॅरेथॉनमध्ये पळणारा तो मागं बघून बघून पळतोय? पाहिलं का? तसंच ख्रिस्ती जीवनामध्ये अनेक लोकांच्या जीवनामध्ये ते तोंडावर पडण्याचं मूळ कारण हे आहे, प्रभू प्रभू पण करायचं, देवाची कृपा पण बोलायचं, विश्वास पण ठेवायचं, ख्रिस्ताचं वचन पण खायचं, ख्रिस्ताला ओळखायचं, परंतु या सगळ्या गोष्टीचं सातत्य न ठेवता कधी कधी सगळं बाजूला ठेवतो. विश्वास बाजूला, वचन बाजूला, ख्रिस्ताची ओळख बाजूला, आणि कधी कधी मागचं धुणं धुवायला लागतो. म्हणून म्हटलं भंगार. जोपर्यंत भंगार काढत नाही तोपर्यंत न्यू ब्रँड येत नाही. यासाठी जे काय मागील गोष्टी घडलेल्या आहेत, तुमच्या विरुद्ध चुकलेलं आहे, तुम्ही चुकलेला असाल, त्या गोष्टीचं नीटनेटकी क्षमा मागून क्षमा करून त्या, त्या ठिकाणाकडं कदाचित तुम्हाला मागील काही दिवसांमध्ये अपयश मिळालं, मागील काही दिवसामुळे तुम्हाला अपमान मिळाला, छळातून जावं लागलं, दुःखातून जावं लागलं, समस्यातून जावं लागलं, पण संत पौल म्हणतो मी अजून ताब्यात घेतलं नाही, म्हणून मी मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि पुढील गोष्टीकडे लक्ष लावतो. आणि या तीन गोष्टीनंतर आपण पुढे गेलो होतो गलतीकरांस पत्र याचा सहावा अध्याय आणि वचन सहा आणि सात.
या ठिकाणामध्ये संत पौल सार्वकालिक जीवनाविषयी एक वेगळी गोष्ट बोलत आहे.
ज्याला वचनाचे शिक्षण मिळाले आहे त्याने ते शिक्षण देणाऱ्याला सर्व चांगल्या पदार्थाचा वाटा द्यावा.
हम्म. हा, पुढं सात आणि आठ, फसू नका.
फसू नका.
जो वचनाच्या आणि पवित्र आत्म्याच्या नियंत्रणाच्या रेषेमध्ये राहून धावतो तो साधारण व्यक्ती असो किंवा सेवक सेविका असो, तोच व्यक्ती सार्वकालिक जीवनाचं बक्षीस मिळवू शकतो. कधी कधी आम्ही या गोष्टींनाही बळी पडतो आणि काही लोक एक स्टाईल आणतात, त्यांनी ब्लेझर फिरवलं म्हणून त्याला फॉलो करणारा तो बी आपल्या चर्चमध्ये ब्लेझर फिरवल. म्हणून आज प्रत्येक जण स्टाईल मारतोय, कोणी साऊथ आफ्रिकाची मारतोय, कोणी चेन्नईचं मारतोय, कोणी पंजाबचं मारतोय, कोणी बँगलोरचं मारतोय. प्रत्येकाची स्टाईल चाललेली आहे. पण मला सांगू द्या, तुमचा आणि माझा स्टाईल करण्यासाठी एकच रोल मॉडेल आहे, त्याचं नाव आहे येशू ख्रिस्त.
हालेलुया.
मला स्टाईल मारायची आहे तर त्याच्या वचनानुसार मारायची.
आमेन.
आणि मला सांगू द्या, जो वचनानुसार जर पाऊल टाकतोय त्याच्या स्टाईल दिसणार नाही, त्याच्यामध्ये ख्रिस्त दिसणार आहे.
आमेन.
आमेन, Hallelujah.
Amen.
पण तुम्हाला आणि मला सार्वकालिक जीवनाचं वाटेकरी होण्यासाठी मागील गोष्टीकडे दुर्लक्ष करून पुढील गोष्टीकडे लक्ष लावून, त्या खुणेकडे लक्ष ठेवून, त्या मर्यादेच्या खुणेकडे लक्ष ठेवून व्यवस्थित धावायचंय.
Hallelujah.
Amen, Hallelujah, praise the Lord.
Amen.
बारामतीमध्ये एक मॅरेथॉन झाली होती, माहिती आहे का तुम्हाला? त्या मॅरेथॉनमध्ये त्र्याहत्तर वर्षाची एक आजी विनिंग झाली. आणि या लता खरेबद्दल मला खूप त्यावेळेस इतका आदर वाटला आणि अजूनही वाटतो. तिच्या नवऱ्याला पोटाचा कॅन्सर झाला आणि एक त्याचं ऑपरेशन करायचं होतं आणि त्याच्यासाठी जवळजवळ साडेचार लाख रुपयाची गरज होती आणि कुठूनही मदत नाही, काय नाही. आणि तिला कुणीतरी ते पत्रक दिलं आणि तिथं बक्षीस होतं पाच लाख मॅरेथॉनची. आणि लता करे आजी त्या मॅरेथॉनमध्ये ती त्या रेसमध्ये उतरली. काही लोक तिच्याकडे बोलून हसले, परंतु तिने इतिहास घडवला. पायात चप्पल नाही, कुठलं नॉलेज नाही, कुठला व्यायाम नाही. वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी बारामतीची मॅरेथॉन तिने आपल्या पतीसाठी जिंकली. Hallelujah, praise the Lord. मला सांगू द्या, हा आमच्यासाठी संदेश आहे. जर त्र्याहत्तर वर्षाची लता करे आजी आपल्या पतीसाठी रिस्क घेऊन, जोखीम घेऊन, कुठलंही साधन सामुग्री नसताना ते मॅरेथॉनमध्ये उतरून विजयी होती, तर तुमचा आणि माझा वर, तुमचा आणि माझा पती प्रभू येशू ख्रिस्त, ज्यांनी तुमच्या आणि माझ्यासाठी वधस्तंभावर आपलं रक्त सांडलेलं आहे, का नाही त्याच्या राज्यामध्ये जाण्यासाठी आम्ही जोखीम घेऊन, आम्ही अपमान घेऊन, आम्ही नाना प्रकारची निंदा घेऊन, त्रास घेऊन, नाना प्रकारच्या गोष्टी घेऊन का नाही आम्ही रोज वचनावर विश्वास ठेवून, वचनाला सेवन करून, ख्रिस्ताला आणि पित्याला ओळखून का ना आम्ही रोज धावू, निश्चित बक्षीस सार्वकालिक जीवनात जरूर मिळेल. Hallelujah, praise the Lord. बोलो येशू मसीह की.
या ज्या गोष्टी मी सांगतो ना, तुम्ही तपासा, ना तर मंत्री फेका मारताय, चेक करा. कारण मी या ज्या गोष्टींमधून आहे ना, मी काहीतरी धडा घेतो, काहीतरी बिब्लिकल शिकण्याचा प्रयत्न करतो की आज ही आजी, त्र्याहत्तर वर्षाची आजी जर रोजची प्रॅक्टिस करणारे लोक त्यांना हरवू शकते. म्हणून बायबल स्पष्ट सांगतं, बलवानात लाजवण्यासाठी देव दुर्बळांचा उपयोग करतो, ज्ञानास लाजवण्यासाठी देव मूर्खांचा उपयोग करतो. त्यामुळं ज्ञानाने अधिक जास्ती उडू नये की माझ्याकडे खूप ज्ञान आहे, बलवानाने अधिक जास्ती फुशारकी मारू नये की माझ्याकडे खूप बळ आहे. वाचा, देवा फसू नका, देवाचा उपहास व्हावायचा नाही.
कारण मनुष्य जे काही पेरितो त्याचेच त्याला पीक मिळेल.
हा, त्याचंच त्याला पीक मिळेल. जो देह स्वभावासाठी पेरतो त्याला देह स्वभावापासून नाशाचं पीक मिळेल. तो आत्म्यासाठी पेरतो त्याला आत्म्यापासून कोणतं पीक मिळेल? आता देहात काय पेरायचं? देहात फक्त आम्हाला कोंबायचं माहितीये, ठुसायचं माहितीये, फराळ ठुसा, तिकडचं ठुसा, इकडचं फक्त खा. काय लोकांचा अजिबात आरामच नसतो तोंडाला, कंटिन्यू चालू असतं. पण या देहामध्ये किती ठुसलं तर त्याचा काही लाभ नाहीये. पण हे कोणत्या पेरणीविषयी बोलत आहे? जे देहामध्ये पेरतील ते नाशाची कापणी घेतील. म्हणजे जे स्वतःच्या इच्छेसाठी, डोळ्याची वासना, शरीराची वासना, आपल्या इच्छा, आपल्या मनाला चांगलं वाटण्यासाठी, देव राहू दे बाजूला, जो एक दैहिक जीवन जगतो आणि दैहिक निर्णयाने देवाच्या गोष्टीला महत्त्व न देता जो आपल्या संतुष्टीसाठी जगतो तो देह स्वभावापासून नाशाचं पीक मिळेल. परंतु जो आत्म्यासाठी पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवन हे पीक मिळेल. हालेलुया. काय आहे पीक? काय आहे पेरणी? इथं पेरणी आम्ही शरीरात काय पेरू शकतो का? इथं पेरणीला काय आम्ही म्हणू शकतो? महत्वाची गोष्ट, पेरणी म्हणजे आमचे निर्णय. आमचे दैहिक निर्णय नाश घेऊन येणार आहे, शारीरिक निर्णय नाशाकडे जाणार आहे, पण आमचे आध्यात्मिक निर्णय सार्वकालिक जीवनाचं पीक घेऊन येणार आहे. युगाच्या प्रारंभापासून मनुष्याने पाप केल्यापासून, एदेन बागेतून बाहेर काढल्यापासून दुष्टात्मा आणि पवित्र आत्मा आपला एकच उद्देश घेऊन चालत आहे. दुष्टात्म्याचा उद्देश एकच आहे, मानव जातीला सार्वकालिक मरण कसं मिळेल यासाठी तो प्रयत्न करत आहे. म्हणजे आज तुमचे आत्मिक निर्णय तुम्हाला सार्वकालिक जीवनाकडं घेऊन जाईल. आणि या निर्णयाकडे मी पाहिलं की येशू ख्रिस्ताकडे एक तरुण आला. मत्तयाच्या एकोणीस अध्याय सोळा एकवीस मध्ये, मार्क दहावा अध्याय वचन सतरा ते बत्तीस मध्ये, आणि लूक अठरा अध्याय अठरा पासून पुढे या तिन्ही ठिकाणामध्ये या तरुणाविषयी लूक सांगतोय, मार्क सांगतोय, मत्तय सांगतोय. तो तरुण आला, धावत आला, येशू समोर गुडघ्यावर बसला, हात जोडून त्याला गुरुजी म्हणतोय आणि प्रश्न काय करतोय? सार्वकालिक जीवन मला मिळावं म्हणून मी काय करावं? सार्वकालिक जीवन मला मिळावं म्हणून मी काय करावं? आजच्या तरुणाईचा प्रश्न काय आहे? आज अनेक प्रश्न घेऊन तरुणाई जगत आहे. कुणाला हे पाहिजे, कुणाला ते पाहिजे, कुणाला लाईफ पार्टनर पाहिजे, कुणाला जॉब पाहिजे, कुणाला इंडियात पाहिजे, कुणाला इंडियाच्या बाहेर पाहिजे. प्रत्येक तरुणाईचा प्रश्न हा आहे. पण जे ख्रिस्ताला ओळखतात त्यांनी प्रत्येक दिवशी ख्रिस्ताच्या जवळ यावं आणि ख्रिस्ताला म्हणावं की मी तुला समर्पण करत आहे, तुझ्या वचनावर विश्वास ठेवत आहे, मला पुन्हा नव्यानं तुझी ओळख होऊ दे, कारण मला सार्वकालिक जीवनात प्रवेश करायचा आहे. आई तारुण्यामध्ये बायबल सांगतं की हा गरीब तरुण नव्हता, त्याच्याकडे सगळं धन दौलत आहे, पण येऊन येशूला प्रश्न करतोय, सार्वकालिक जीवन मला मिळावं म्हणून मी काय करावं? आणि येशू ज्यावेळेस त्यात पाहतो त्याला सांगतो वचन पाळ, आज्ञा पाळ. तो आज्ञा पाळतो म्हणला, पण येशूला त्याच्यामध्ये उणीव दिसली आणि तिथंच येशूने बोट ठेवला आणि त्याला म्हटला तुझ्याकडं आहे नाही ते ते गोरगरिबाला दे आणि माझ्या मागे ये. पण बायबल सांगतं की त्याचं तोंड उतरलं, तो निराश झाला आणि त्या लालचच्या आत्म्यातून तो बाहेर पडला नाही आणि सार्वकालिक जीवनाला तो मुकला. आज मोठ्या प्रमाणामध्ये धन, धनाचा लोभ, पैसा कमवणं कसंही होऊ दे, पैसा पाहिजे, माल आहे तो ताल आहे, या पद्धतीने आज जग जगत आहे. आणि त्या माध्यमातून आज एक मोठी संख्या या तरुणाप्रमाणे सार्वकालिक जीवनाला मुकली आहे. आज एक शास्त्रीचा प्रश्न आम्ही पाहणार आहोत. सार्वकालिक जीवनामध्ये आम्ही पाहिले गलती सहा आठ मध्ये आत्म्याची पेरणी, देहाची पेरणी हे निर्णयाला दर्शवतात. आमची दैहिक निर्णय नाशाची पेरणी घेऊन येते, आत्मिक निर्णय आमच्यासाठी सार्वकालिक जीवन घेऊन येते. तर जाऊया लुकाचं शुभवर्तमान दहावा अध्याय आणि वचन पंचवीस ते अठ्ठावीस. कोण उभा राहिला? शास्त्री. आता पहिले समजून घ्या शास्त्री म्हणजे कोण? शास्त्री म्हणजे जो शास्त्र पारंगत, नियमशास्त्र पारंगत, त्याला वचन सर्व माहित आहे, त्याला वचनाच्या गोष्टी माहित आहे, एक ज्ञानी व्यक्ती, बुद्धिमान व्यक्ती, असा व्यक्ती येशू समोर उभा राहतोय आणि बोलतोय. या ठिकाणामध्ये हा शास्त्री स्वतःला खूप ज्ञानी समजत होता आणि त्याला हे नव्हतं माहिती की हा तोच व्यक्ती आहे की ह्याचे दादा परदादा यरुशलेममध्ये मंदिरामध्ये याच बारा वर्षाच्या लेकराचे शब्द आणि उत्तर ऐकून थक्क झाले होते.
आणि ते म्हणाले की हाय तरी कोण? आणि या व्यक्तीच्या मनामध्ये प्रश्न, एक विचार आला, याची परीक्षा पाहूया काय केल्याने. आता ज्ञानी व्यक्ती तरुणाने तर केलाच केला प्रश्न, हा शास्त्री पण म्हणत आहे काय केल्याने मला सार्वकालिक वतन मिळेल. येशू ख्रिस्त काय म्हणतोय त्याला? येशू ख्रिस्त त्याला म्हणतोय नियमशास्त्रात काय लिहिलंय, म्हणजे याचा अर्थ शास्त्रीय लोक त्या काळामधले शास्त्री, परुशी, सदोकी हे नियमशास्त्र बायहार्ट होतं त्यांना. म्हणजे नियमशास्त्र म्हणजे बायबलची पहिली पाच पुस्तकं तोंडपाठ असायचे, म्हणून त्याला शास्त्री परुशी ही पदवी मिळायची. म्हणून येशू ख्रिस्त त्याला म्हणतोय नियमशास्त्रात काय लिहिले तुला माहिती आहे ना, तुझ्या वाचनामध्ये काय आलं आहे. येशूने शास्त्रीला म्हटले हेच कर, काय कर, पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, अंतःकरणाने आराधितो आराधितो. मी माझ्या देवावरती कशी प्रीती करतोय? पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण अंतःकरणाने, जीव, शरीर, आत्म्याने देवावरती प्रीती करणं म्हणजे देवाच्या सानिध्यामध्ये येण्यासाठी धडपड करणं, त्याला भेटायला धडपड करणं, आराधना करण्यासाठी धडपड करणं, प्रार्थनेसाठी धडपड करणं, कसंही करून त्याच्या संगतीला येण्यासाठी धडपड करणं. Hallelujah, praise the Lord. जो अशा प्रकारे पूर्ण जीवाने, पूर्ण मनाने, पूर्ण अंतःकरणाने आपल्या देवावर प्रीती करतो, बायबल सांगतं सार्वकालिक जीवन त्याचं आहे. आता यातून पुढे तो जाऊन येशूला आणखी तो स्वतःला लय भारी समज, पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, आता दुसरा प्रश्न टाकतो, शेजारी कोण? येशूने चांगल्या शमरोनाचा दृष्टांत दिला. एका व्यक्तीला घायाळ केलं, तिथं टाकलं, डाकूने लुटून नेलं आणि त्या ठिकाणामध्ये काही लोक आले, त्याच्यामध्ये एक शमरोनी व्यक्तीने त्याचा सांभाळ केला, पण तो विषय वेगळा होतो. पण मला मूळ गोष्ट काय सांगायची की जर मी सार्वकालिक जीवनासाठी धावत नाही तर माझं ख्रिस्ती जीवन व्यर्थ आहे. आज लोक ज्ञानासाठी धावतात, धनासाठी धावतात, आपल्या स्वतःसाठी धावतात आणि ज्या वेळेला रिटायरमेंट येते तेव्हा म्हणतात सार्वकालिक जीवनामध्ये जायला पाहिजे. पण तुम्ही आणि मी आज जागृत झालो पाहिजे आणि आजच निर्णय घेतला पाहिजे. मी पूर्ण विश्वास, योहान तीन सोळा सांगतो, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. प्रभू, मी प्रत्येक क्षणी तुझ्यावर विश्वास ठेवल. येशू म्हणतो योहान सहा चोपन्न मध्ये, जो माझा देह खातो, माझा रक्त पितो, सार्वकालिक जीवन त्याला प्राप्त झाले, शेवटल्या दिवशी मी त्याला उठवील. म्हणा, हो प्रभू, मी तुझं वचन प्रति दिवशी आत्मसात करल, त्या वचनाला मी ग्रहण करल आणि वचनाप्रमाणे मी चालल. आणि तिसरी गोष्ट, योहान सतरा दोन तीन मध्ये तो म्हणाला की सार्वकालिक जीवन हेच आहे की जो पित्याला आणि पुत्राला ओळखतो. प्रभू, प्रत्येक दिवशी मी कुणाची ओळख मला महत्वाची नाहीये, मी तुला ओळखण्यासाठी तुझ्याकडं, तुझ्या सानिध्याकडं, तुझ्या गोष्टींकडं मी अधिक महत्व दिले.
हालेलुया. आणि माझे निर्णय गलती सहा आठ प्रमाणे माझ्यासाठी शारीरिक क्षेत्रातले निर्णय महत्वाचे नाही, माझ्यासाठी आत्मिक क्षेत्रातले निर्णय आहे की ज्याच्याद्वारे त्या आत्मिक पेरणीद्वारे निश्चित माझ्या जीवनात, माझ्या कुटुंबात, माझ्या घरात सार्वकालिक जीवनाचं पीक हे मला मिळणार आहे. की आज हा कान उघडणारा, जीवन बदलणारा संदेश आहे, त्याच्यासाठी तुम्हाला आणि मला जागृत होण्याची गरज आहे.